आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार आणि आज बघा मी उपवास सोडायला काय बनवले. ही आहे खोबऱ्याची चटणी, हे आहे मिक्स लोणचं, ही आहे चकली आणि या खारवल्या, हे आहे भेंडी आणि मिरची, ही आहे वालाची भाजी, त्याच्यामध्ये मी बटाटा आणि शेवग्याची शेंग घातली आहे. हा मस्त असा गरमागरम भात. ही आहे कैल्याची आमटी म्हणजे केवळ्याची आमटी. श्रावणात उपवास सोडताना आमच्याकडे ही आमटी बनवतात सोमवारी. गोडामध्ये मस्त अशी लापशी बनवले आणि ही साईडला कैल्याची म्हणजे केवळ्याची आमटी ठेवले. तर असं हे माझं आजचं श्रावणातल्या दुसऱ्या सोमवारचं जेवण तयार आहे. तुमच्याकडे आज काय मेन्यू आहे ते कमेंट करून नक्की सांगा.